आणि त्याच्यानंतर मग शाळेतल्या विद्यार्थ्यांचे मनोरंजक व बोधप्रद संवाद. त्यातून कोणाचं मनोरंजन होतं आणि कोणाला बोध होतो परमेश्वराला ठाऊक. ते कोणतरी दोघे जण कुमार किशोर व कुमार अरुण, वय वर्ष अनुक्रमे आठ व सहा, हे तो मनोरंजक आणि बोधप्रद संवाद म्हणायला आले तिथे. बहुधा त्यांच्या मास्तरनीच लिहून दिलेला असा होता संवाद. त्या दोघांच्या संवादाचा विषय होता दारू. सगळा संवाद आठवत नाही मला, पण एकूण थाट असा होता. आले जे भाऊ, दारू म्हणजे रे काय? अरे ते एक प्रकारचे पेय आहे. पेय म्हणजे रे काय भाऊ? रे जे आपण पितो त्यास पेय असे म्हणतात, पण मग जे आपण खातो त्यास रे म्हणतात भाऊ. शे बुवा, तू तर फारच प्रश्न विचारतोस. अरे दारू हे एक प्रकारचे मादक पेय आहे. हं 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 म्हणजे म्हणजे दूध का रे भाऊ? अरे नव्हे दूध, दूध व दारू याच्यामध्ये जमीन आसमानाचा जमीन आसमानाचा फरक असतो. दारू हे एक प्रकारचे मादक पेय आहे. मादक म्हणजे म्हणजे काय रे भाऊ? अरे जे प्याले असताना, बरे का, जे प्याले असताना मनुष्य दिवसभर बडबड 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 करीत राहतो, त्यास मादक असे म्हणतात. हं म्हणजे आपली आई का रे भाऊ? अरे नव्हे, अरे दारू हे एक प्रकारचे मादक पेय आहे. जे प्याले असताना बरे का मनुष्य मनुष्य दिवसभर गलिच्छ गलिच्छ शिव्या देतो व गोटसूट मारीत सुटतो, त्यास मादक असे म्हणतात. हं हं म्हणजे म्हणजे आपले मास्तर का रे भाऊ? अरे नव्हे, ता काय बरे करावे, मी तर बुचकळ्यातच पडलो आहे. हे दारू हे एक प्रकारचे मादक पेय आहे. जे प्याले असताना बरे का, जे प्याले असताना माणसास आपण सकाळी काय बोलले ते दुपारी आठवत नसते व ज्याच्या बोलण्यामध्ये कसल्याही प्रकारचा ताळतंत्र नसतो त्यास मादक असे म्हणतात. हं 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 म्हणजे आपले मंत्री का रे भाऊ? अरे नव्हे, आता काय बरे करावे, मी तर तुझ्या पुढे हातच टेकले बुवा.
अरे दारू हे एक प्रकारचे मादक पेय आहे बरे का. ते कधी कधी लाल लाल रंगाचे असते, कधी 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 सोनेरी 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 रंगाचे सुद्धा असून त्यात थोडा थोडा सोडा घालूनही ते पितात. सोनेरी सोनेरी रंगाचे असते व त्यात थोडा थोडा सोडा घालूनही पितात. मग मग व्हिस्की असे सरळ का नाही रे सांगत भाऊ? तुला रे काय ठाऊक? अरे आपल्या बा आपल्या बाबांच्या कपाटामध्ये एक व्हिस्कीची बाटली लपविलेली आहे व ते अधूनमधून मला सोडा आणावयास पाठवितात. तुला तुला पहावयाचे आहे का? होय, तर मग चल माझ्या बरोबर. अरे इकडून नव्हे, इकडून.